Rakshabandhan एक अतूट नातं भावा बहिणींचं. आता राखी बांधते वेळी उर्मिला साळवी पाष्टे, बरोबर ना? हां, आणि दीपक पाष्टे. उर्मिला
आवाज बघ, इलो बघ, फाटले बघ
ओवाळणी करताना आपल्या भावाला. Rakshabandhan हे एक भावा बहिणीचं अतूट नातं आहे नातं आहे.
अंगठी कुठे घेतलेलं? अंगठी घ्यायची
अशा तऱ्हेने आता कार्यक्रम चालू झालेला आहे,
हा मग घे.
Rakshabandhan सोहळा.
हा
मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे.
हा हम्म आनंद आनंद नयन नयन नयन.
मस्त असे बघा,
थांबा जरा, थांबा
डायमंड डायमंड.
जरा, इकडे बघा, अरे, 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 इकडे बघा, इकडे बघा उर्मिला.
बहीण पण खुश, भाऊ पण खुश.
हा झाला झाला.
देवयानी पाष्टे साळवी आणि दीपक पाष्टे
अरे
माझे मिसेस.
खाला नमस्कार. दरिद्रीपणाची हद पार केलेली आहे.
जरासं.
तुला असं कुठं बांधायचे? अरे त्या मायला.
चला आता अक्षता साळवी मीत पाष्टे याला राखी बांधते वेळी.
मी एकच राखी बांधणार, ते तीन नाही बांधणार. अरे अरे मी जर हस
आम्ही तिकडे बघ.
बाजूला सिद्धार्थ साळवी आहे, बघतोय बहीण केव्हा राखी बांधते ती.
एकाने इकडे घेतलं पाहिजे नको जरा, म्हणजे एकाने तिकडे म्हणजे हम्म?
चुकले चुकले.
तो काय उभा मागे तो बघ. अरे चुकले.
तेव्हा आता एक साथच.
अशा तऱ्हेने आता अक्षता साळवी आपल्या भावाला सिद्धार्थ साळवीला राखी बांधते वेळी.
जावा एकसाथ जावा तिकडे ठिकाणी जावा, ठिकाणी एकसाथ जावा. हा हा तेच.
हो, उलट बेस्ट आहे.
मामा तो कोण पाहिजे फोन मध्ये
नंतर हात लावून काढू फोटो. जा
फिल्टर नाही येत त्याच्यात तो.
जा साक्षी जा, साक्षी जा.
दिसले नाही माका. येत होतो तो आता.
मला वाटतं आता तिन्ही बहिणी एकत्र येत आहेत, साक्षी साळवी आणि ही आहे मोठी बहीण,
विनया हा बरोबर आहे, विनय बस तिथे.
अरे तो ओवाळलेला काय सिद्धू?
हो आधी कपाळ लावा, ओवाळा, नंतर मग राखी बांधा.
ह्याचा काय हा गोड खाता? हात लावा. खाली बस ना, खाली बस.
हा हात लाव, खाली खाली बस, खाली बस.
मोठी बहीण विनिता साळवी सरवणकर.
हा बरोबर बरोबर आहे.
आता तिचं लग्न झालं आहे, ते आता सरवणकरांच्या घरामध्ये केली.
ए ए फोटो फोटोकडे बघा.
इकडे बस साक्षी जरा.
हे बघा, साक्षी साळवी,
हा
बस झाले.
अक्षता साळवी, विनिता साळवी आणि सिद्धार्थ साळवी, बाजूला मित पाष्टे.
शर्टावर पडत.
भावा बहिणींचं एक अतूट नातं rakshabandhan.
मांग भरलंय. ओवाळते काय भाऊराया वेड्या बहिणीची वेडी माया.
अरे भाई भाऊ बघतच नाही वरती.
त्याचा काय हा? दिव माझ्या हातात. ते हे ठेव साईडला स्टूलवरती खाली.
मग ते दोघांनी तुम्ही एकदम बांधा तिघांनी,
हा असं घे, हात लावा.
हात लावा.
अरे कमळ खाई गेलो.
विनय इकडे बघ, साक्षी इकडे बघ जरा. हा ठीक आहे, बांधा आता.
अरे मामा जरा खाल्ला का जाम वर बघूच लागता.
अरे
काहीतरी बडबडतंय, बोलतंय,
हा बांध.
काय याचे मने पण
तर काय माहिती भाऊ काय घालतोय बहिणीला. रक्षाबंधनच्या शुभेच्छा.
त्याच्याच मारून ठेवले आपल्या समजलं ना.
चला गिफ्ट देवा आता.
अरे गिफ्ट द्यावा खायचा.
सिद्धू गिफ्ट दे.
आशीर्वाद दिलाय, काय तर काय नाही वाटत,
गिफ्ट दे.
ए, इकडे बघ.
फक्त आशीर्वाद दिलाय.
स्पेशल कॉइन.
अरे सिद्धू हात लाव, गिफ्टला हात लाव. हा अरे गिफ्टला हात लाव. हा हा ए झाला.
अरे
हा सोन्याचं नाणं, सोन्याचं नाणं दिलंय. हे बघा,
काय येतो
काय मी परत घेतो मागे.
युरो. हो, युरो आहे.
ए हे नको हातात घेवा.
बाजूला दिलं हे आपण करूया.
हे घे मी दे. अरे साक्षी तुझा
अरे तो तुझा हा, अ- अ- अक्षू गरजेचं आहे.
भरपूर आले तिला कॅडबरी, काय नाही काय आलं आहे भरपूर.
माझ्यावर आम्ही सगळं कॉकटेल करूनच खाणार आहोत.
कॉईन.
नाही भाऊ कॉईन पप्पी जमा करतो.
अरे अरे ते घेऊन गेले ना, तो तिच्याकडे खाऊसाठी घेतला ना ते कॉईन, ते दोन खाला ना
घे मी
अरे हे बघ
त्याच्यातले तीन उरले.
बापरे,
अरे म्हटलं तर तू घेऊन चल म्हटलं.
बापरे, ह्याला भरपूर भेटला मग मितला.
अरे ऐ ग आहा.
इकडे घ्या.
अरे मामा जरा ह्यांच्यासोबत जरा बस, जरा बस बा. कंटाळले.
मीत पाष्टे याला विनिता साळवी
ताई बघ, ताई बोलले, मी थोडी बोलले मी. हा
सरवणकर
युट्यूबवर कमेंट येतील, हा आवाज कोणाचा?
तुझा काय हा? बघ
ओवाळते वेळी
Bye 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 bye.
गो ताई.
कंटाळा आला. काय देऊ? काजू कतली मी चालता तसाच किलती जावा युट्यूब बघणाऱ्यांना.
अक्की का अक्की का
कसली ती आम्ही हाणतो, आम्ही चॉकलेटच तर हाणता.
धर धर धर. नको. अरे एक फोटो.
आम्ही तास तर म्हणत होते मी तुका
इथला कशा काय हवा? आम्ही तरी काय देतात ते चॉकलेट असतं ना.
हम्म हम्म हम्म.
आम्ही ते चॉकलेट दे आणि गोल्ड कॉईन हा
नाही आणले एक चॉकलेट गोल्ड कॉईन पण त्याच्यासोबत एक.
मीत पाष्टे बहिणीला sweet
Oh my God.
एक एक तोळ्याचा या
गिफ्ट देते वेळी.
Oh yeah.
हा एक P N G.
मला सोन्याचं नाणं पण दिलेलं आहे बघा.
ये
पचास तोला.
ए, आताच कॉईन घेणार होतोय का आता तसं?
अरे पण व्हॅलेंटाईन डे ना यार, मी चॉकलेट देत असते.
बहीण तपासून बघते किती ग्रामचं आहे ते.
ए बाजू ना तू, तुझं
हम्म.
आम्ही आता काय नाही स्पेशल.
काय होतोय?
आम्ही तिकडे डाळ भात आणि बटाट्याची
चॉकलेट. हा विनू हे दे म्हणजे विनयला.
चॉकलेट बघ. हा.
मामा, आम्ही इथं गोड गोड कोण नकोच बोलता, गोड खाणं नकोच, दाढ दुखूक लागली.
मामा बाजू कधी ना.
नाही पण आता इथे सगळं होणार आहे, मिठाई काय नाही काय ते हाय, बर्फी वगैरे. खाऊन दाखवते, चॉकलेट दाखवता.
नको मावशी, काय पाठवू नकोस, बस झाला.
बस. अरे भरपूर झालाय. अरे काय पाठवू नकोस.
ओ my God, कुछ तो गया अंदर.
टॉन्ट मारत
भरपूर स्वीट आहे, काजू कतली
आलाय व्हिडिओ मध्ये आलाय आता तो स्लोमो करून चेक करतो.
हा, हे बघ आता, हे बघ.
आणि काय ना काय भरपूर आहे, कॅडबरी.
ए तू पिशवी लपवून ठेवा आणि दे
मी आता इथून अल्ट्रा एक चेक करतो मी. थांब, काय केलं आता?
अरे मामा,
एवढी बरोबर राहणार आहे लूज.
जरासं वेगळं.
काय बोलताय
ते नंतर फोटो काढणार तो नंतर.
मावशी? मामी कंटाळली. अरे बाजू को जरा
हम्म.
साक्षी साळवी
लावलं लावलं बरोबर. मग
होत बाजू को.
मीत पाष्टे याला ओवाळते वेळी.
मला हा व्हिडिओ दुसरा टाकावा लागणार, मोठा झाला पाहिजे.
मामा, तुझा फोटो काढ. मामा साडी घातलेली आहे.
मामान साडी घातलेली आहे.
नाहीतर काय, मम्मी साडी घातली आहे मी.
मामान मामान साडी घातलेली आहे.
हा सिद्धू,
ए हे बघा नीट आता दोघांनी
सिद्धू
हे सिद्धू
पण.
काय
सरळ.
झालेली?
आता ही माझी मांदिली बहीण रुपा कदम जाधव. मला वाटतं चाळीस वर्षाचं नातं आहे आमचं, चाळीस वर्षाचं.
बबडी.
खास परेलवरून आलेली आहे ही माझ्या रक्षाबंधनसाठी, माझी रक्षा करण्यासाठी, हातात राखी बांधायला.
सुपारी घेतलं? सुपारी नाही, नारळ. नारळ आहे ना, मग तुका आपली असा करून म्हणता सुपारी पण घेतात ना.
रुपा कदम जाधव.
हा.
आमचं चाळीस वर्षापासूनचं नातं आहे, म्हणजे विचार करा. माझी मानलेली बहीण आहे.
गर्दी आहे ट्रेनला पण एवढी गर्दी ना, बोर्ड नाही जमलं.
असा असा अर्धा ठेवा
साडेबारा निघाली ना, आता आली.
माझी सख्खी बहीण आहे, पण ती गावी असते, त्यामुळे ते यावर्षी आली नाही आहे. गेल्या वर्षी मी गेलो होतो, पण यावर्षी आली नाही आहे.
चालू पण जमत नव्हता.
बघा किती खुश आहे बिचारी. दा परेलहून आली बोलते ट्रेनला एवढी गर्दी, तरी पण बिचारी आलेली आहेत. माझ्या एक माणुसकीचं नातं, भाऊबंधीचं भाऊबंदकीचं. ही पण माझी जवळजवळ चाळीस वर्षाचं आमचा संबंध मानलेली बहीण ताई खांडेकर.
नारळ नसेल तर सुपारी.
ह्या पण परेलवरून आले आहेत, परेल शिवडी शिवडीवरून.
हॅलो.
ह्या पण यांचा मला पहिल्यापासून फुल सपोर्ट होता. काही दिलं नाही असं नाही.
इथे इथे.
माझा संसार जेव्हा मी लग्न करून आलो तेव्हा माझा संसार यांनी उभं केला, म्हणजे भांड्यासकट मला सर्व असं दिलं.
टाकी तेवढी आम्ही पण काढतो नाही काय माहिती.
हे अजून नातं मी आम्ही जपलेलं आहे.
हल्ली माणसाचा भरोसा नाही.
रक्षाबंधन rakshabandhanचं अतूट नातं.
खायचं बंद करायला लागेल हे खाऊ नका.
ताई खांडेकर.
हो.
आता लाडू नाही, आता लाडू घेते. मग आपणाक कसं वेगळा वाटतं ना.
आता एक आपल्या शास्त्राप्रमाणे ओटी भरताना माझी मिसेस रूपा कदम जाधव हिची
तुझ्यातले भरपूर बघ तांदूळ पाय पडू नको.
आणि ताई खांडेकर यांची ओटी भरताना परत माझे मिसेस.
काय?
पण तू याला बोलतो ना हॉटेलमध्ये.
होय.
पवई पवई काय तसं काय लांब नाही राहिला.
हॅलो.
खरोखर ह्या दोघींनी माझं एवढं नातं जपलं आहे ना, मानलं पाहिजे अशा बहिणींना.
एकटाच तुम्ही?
देवा तुमच्या पिशवीत ना.
ही माझी सख्खी चुलत बहीण रुपा साळवी खास घाटकोपरहून आलेली आहे राखीबंधनसाठी, रक्षाबंधनसाठी.
जरासा हे घे थोडासा.
रुपा साळवी ची ओटी भरताना माझी मिसेस उर्मिला साळवी.
साक्षी ब्रेक दे माका.
लाडू खाईपर्यंत
साक्षी सांगतो ब्रेक नाही तर सुरी बारकी असेल तर दे ना. डायरेक्ट भरून आगर नीट आगर.
या.
ही माझी सख्खी चुलत बहीण वासंती साळवी पाष्टे, ती भांडुपला राहते. ती पण आली माझ्या रक्षाबंधनसाठी राखी बांधायला. यावर्षी माझ्या भरपूर बहिणी आल्या राखी बांधायला.
भरपूर झाले आता.
हात भरल्या माझ्या राखीने. आता माझी मिसेस उर्मिला साळवी वासंती साळवी पाष्टेची ओटी भरताना.
नाही नाही.
रक्षाबंधन. पिशवीत भरतो.
आता मी एक ग्रुप व्हिडिओ काढलेला आहे.
हा हा
राखी दाखव. अरे राखीवाला एकच आहे. सेल्फी. राखी राखी.
राखी माझ्या माझ्या हातामध्ये.
रक्षाबंधन दीपक पाष्टे राखी दाखवते वेळी.
सेल्फी काढा.
तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. हे बघा, तीन बहिणी एक भाऊ आणि दुसरा एक मामाचा मुलगा मित पाष्टे.
मी माझे केस पकडलंस.
सेल्फी काढला ना मामान मस्त एकदम.
फोटोशूट.
तर रक्षाबंधन असल्या कारणाने आज बघा सगळ्या बहिणी आलेल्या आहेत माझ्याकडे.
आणि माझ्या घरी भरपूर आले माझ्या बहिणी. माझे चुलते बसलेत बघा, प्रकाश साळवी, चुलत भाऊ बसलेला आहे गुणवंत साळवी, निकिता साळवी, विनिता साळवी सरवणकर, रुपा साळवी.
त्यांची लाईन लागली आहे. निकिता, रुपा. <laughs>